प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. मुक्ताकडे जी मुलगी काम करत असते तिने सागरला मदत केली आहे असा मुक्ताचा गैरसमज होतो आणि ती तिच्यावर खूप चिडते. ती म्हणत असते की सध्या घरात काय सुरू आहे माहिती आहे ना तुला, मग तरीसुद्धा तू सागरला मदत का केली? त्यावर ती मुलगी म्हणते की वहिनी, मी शपथ घेऊन सांगते, मी सागर सरांना मदत नाही केली. मात्र मुक्ता तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही. त्याचवेळी बापू त्या ठिकाणी येतात. ते मुक्ताला विचारतात की काय झालं सुनबाई? मुक्ता त्यांना घडलेला प्रकार सांगते. तर ती मुलगी बापूंना म्हणते की बापू, मी शपथ घेऊन सांगते, मी सागर सरांना मदत नाही केली. ते समोर जरी आले ना तरी मला खूप भीती वाटते. तर बापूंचाही तिच्या बोलण्यावर विश्वास बसतो. ते मुक्ताला समजवतात की ही सागरला मदत नाही करणार. त्यामुळे मुक्ता विचारते, मग सागरला मदत नक्की कोणी केली? त्यावर बापू म्हणतात की आपल्या घरामध्ये माणसांची काही कमी आहे का? सागरच्या आईलाच त्याची दया आली असेल आणि दिले असतील तिने त्याचे कपडे इस्त्री करून. पण त्याचवेळी इंद्रा त्या ठिकाणी येते आणि बापूंचं बोलणं ऐकून ती खूप चिडते. तर दुसरीकडे मिहिकाने मिहीरला भेटण्यासाठी बोलावलेले असते, त्यामुळे मिहीर खूपच खुश होतो. तर मिहिका म्हणते की मी गप्पा मारण्यासाठी तुला भेटायला बोलावलं नाही आहे, मला तुझ्यासोबत मुक्ताताई आणि सागर जिजूंबद्दल बोलायचं आहे. त्यावर मिहीर म्हणतो, हो मग बोल ना, काय झालं आहे? पण त्याचवेळी मिहिकाचं लक्ष तिथे असणाऱ्या पाणीपुरीवाल्याकडे जातं आणि हे नेमकं मिहीरच्या लक्षात येतं. तो म्हणतो की मिहू, आपण एक काम करू, बोलता बोलता पाणीपुरी खाऊ. आणि ते ऐकून मिहिका खूपच खुश होते. मात्र त्यानंतर ती म्हणते की मला पुन्हा या मिहीरच्या प्रेमात पडायचं नाही आहे आणि ती पाणीपुरी खायला नकार देते. मात्र मिहीर तिचा हात पकडूनच तिला घेऊन जातो आणि मग तो त्या माणसाला सांगतो की मला गोड पाणीपुरी दिली ते ठीक आहे, पण मॅडमला खूप तिखट पाणीपुरी द्या, त्यांना गोड अजिबात चालत नाही. आणि ते ऐकून मिहिका खुश होत मनाशी म्हणते की याला अजूनही आठवतंय मला काय आवडतं आणि काय नाही ते. आणि मग ती मिहीरचाच विचार करत असते. पण त्यानंतर ती म्हणते की नाही मिहिका, आता आपल्याला पुन्हा त्या जाळ्यात अडकायचं नाही आहे. जुना मिहीर असो किंवा हा नवा, आता पुन्हा त्याच्या प्रेमात पडायचं नाही. तू इथे मुक्ताताईसाठी आली आहे, त्यावरच कॉन्सन्ट्रेट कर. तर दुसरीकडे बापूंचं बोलणं ऐकून इंद्रा हसतच म्हणते की चांगली टीम आहे तुमची, नवी मोलकरीण आणि नवी सुनबाई, आणि या दोघींपुढे तुम्ही माझी चुगली करताय का? काहीच कसं वाटत नाही तुम्हाला? आणि त्यावर बापू म्हणतात की इथे कोणीही तुझी चुगली करत नाही आहे, आम्ही फक्त एकमेकांना विचारत होतो की सागरला त्याचे कपडे इस्त्री कोणी करून दिले. त्यावर इंद्रा म्हणते, मग एकमेकांनाच विचारायचं ना, माझं नाव का घेतलं? त्यावर बापू तिला विचारतात की तूच सागरची मदत केली ना? त्यावर इंद्रा म्हणते की मी सागरची मदत केलेली नाही आहे, मी त्याला त्याचे कपडे इस्त्री करून दिले नाही. आणि लकी कोमलचं नावसुद्धा घेऊ नका, त्यांनी असं काही केलं नाही आणि स्वातीने सुद्धा नाही. आणि मग त्यानंतर ती रागातच तेथून निघून जाते.
तर बापू आणि मुक्ता सागरला नक्की कोण मदत करत असेल याच गोष्टीचा विचार करत असतात. मुक्ता बापूंना सांगते की त्यांनी बाहेरूनही कपड्यांना इस्त्री करून आणलेली नाही आहे, कारण मी त्यांना कपडे घेऊन येताना बघितलंच नाही, नक्कीच त्यांना घरातलं कोणीतरी मदत करत आहे. तर दुसरीकडे मिहीर मिहिकासाठी पाणीपुरी घेऊन येतो. मात्र मिहिका म्हणत असते की तुझं हे काय चाललंय मिहीर, मला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे म्हणून मी तुला बोलावलं. आणि मग त्यानंतर ती मिहीरला बाजूला घेऊन जाते. मात्र ती नेमकी रस्त्यामध्ये उभी असते आणि त्याचवेळी अचानक एक गाडी त्या ठिकाणी येते. पण मिहीर पटकन मिहिकाला त्याच्याजवळ ओढतो, त्यामुळे मिहिकाला काही होत नाही, पण ती खूप घाबरलेली असते. मात्र त्यानंतर ती मिहीरला म्हणते की हे सगळं काय चाललंय तुझं, मी तुला इथे महत्त्वाच्या कामासाठी बोलावलं आहे, पण तू मात्र चान्स मारून घेतोय ना, आता मला तुझ्याशी बोलायचंच नाही. आणि मग ती रागातच तेथून निघून जाते. तर मिहीर मनाशी म्हणत असतो की मिहू कधी कळणार आहे तुला की जोपर्यंत आपण दोघे एकत्र येत नाही तोपर्यंत आपल्याला मुक्ताताई आणि सागर दादूसला सुद्धा एकत्र आणता येणार नाही. तर दुसरीकडे स्वाती फोनवर तिच्या नवऱ्यासोबत बोलत असते. ती तिच्या नवऱ्याला सांगत असते की मुक्ताला संशय आला होता, ती खूप हुशार आहे, त्यामुळे आता आपल्याला सावध राहावं लागेल. आणि मग पुढे ती म्हणते की तुम्ही जो प्लॅन बनवला आहे तो खूप रिस्की आहे, पण काही करून आपल्याला हे करावंच लागेल. आणि मग त्यानंतर ती पटकन घरी जाण्यासाठी निघते, मात्र ती खूप घाबरलेली असते. तर दुसरीकडे इंद्राने मिहीरला फोन केलेला असतो. ती मिहीरला सांगते की माझ्या सागरचं घरात खाणं पिणं बंद झालं आहे आणि मला ते अजिबात बघवत नाही. तू थोड्या वेळानंतर गाडी घेऊन आपल्या सोसायटीकडे ये, मी तुला डबा देते आणि तो तू तुझ्या दादूसला दे. त्यावर मिहीर म्हणतो ठीक आहे मावशी, येतो मी. पण त्याच वेळी त्याला सागरच्या केबिनमध्ये टिफिन बॅग दिसते आणि तो इंद्राला सांगतो की मावशी, आधीच कोणीतरी इथे दादूससाठी टिफिन पाठवला आहे. त्यावर इंद्रा विचारते कोणी पाठवलाय बघ बरं. आणि मग मिहीर तो टिफिन उचकतो तर त्यामध्ये कोबीची भाजी, वांग्याचं भरीत, चपात्या, सॅलड असतं. आणि हे ऐकल्यानंतर इंद्राला प्रश्न पडतो की हे सगळं सागरला कोणी पाठवलं असेल. तर मिहीर तिला सांगतो की मावशी, हे सगळं दादूसने मेसमधून मागवलेलं नाही आहे, हे तर अगदी घरगुती जेवण आहे. माझ्यासारख्या माणसाला व्हेज जेवण आवडलं म्हणजे बघ किती छान असेल ते. आणि त्यामुळे इंद्राची खात्री पटते की नक्कीच हे मुक्ताचं काम असणार. आणि मग ती फोन ठेवून देते. ती मनाशी म्हणत असते की ही सुनबाई माझ्याशी डबल गेम खेळते का, आता मी हिला सोडणार नाही. आणि मग ती लगेच मुक्ताकडे जाण्यासाठी निघते. दुसरीकडे मुक्ता सईच्या वहीला कवर घालत असते. तर इंद्रा तिला विचारते की सुनबाई, हे काय चाललंय तुझं? एकीकडे तू सागरला घरात खाऊ पिऊ देत नाही, त्याचं कोणतंही काम करू देत नाही आणि दुसरीकडे ऑफिसमध्ये मात्र त्याच्यासाठी डबा पाठवतेस का?
मात्र इंद्रा नक्की काय बोलते हे मुक्तालाही कळत नाही. तर इंद्रा तिला म्हणते की मला माहिती आहे तू तुझ्या आईच्या घरी जाऊन कोबीची भाजी आणि वांग्याचं भरीत बनवलं आणि सागरसाठी डबा पाठवला ना. त्यावर मुक्ता म्हणते की नाही मम्मी, मी असं काही केलेलं नाही. पण इंद्रा तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवतच नाही. तर मुक्ता म्हणते की तुम्हीच मला सांगा, मी सकाळपासून घरातच होते ना आणि तुमच्यासमोर होते, मग मी हे सगळं कसं आणि कधी करणार? आणि मग इंद्रासुद्धा विचार करते आणि मुक्ताला म्हणते की हो ना, तू तर सकाळपासून इथेच होती, मग जर तू सागरला टिफिन पाठवला नाही तर मग कोणी पाठवला? आणि मग त्या दोघीजणीसुद्धा याच गोष्टीचा विचार करत असतात आणि त्याचवेळी स्वाती बॅग घेऊन त्या ठिकाणी येते. तर मुक्ताला असं वाटतं की स्वातीनेच सागरला मदत केली आहे आणि ती याबद्दल स्वातीला विचारते. पण स्वाती म्हणते की मी त्याला कोणतीही मदत केलेली नाही, उगाच माझ्यावर काहीतरी आरोप करू नको. आणि मग ती इंद्राला सांगते की मला तू बॅग भरायला मदत कर आणि तुझ्या कपाटामध्ये बेबीचा पासपोर्ट आहे तो सुद्धा दे. आणि ते ऐकून या दोघींनाही धक्का बसतो. मुक्ता आणि इंद्रा तिला विचारतात की पासपोर्ट कशाला हवाय, कुठे चाललाय तुम्ही? आणि त्यावर स्वाती सांगते की माझ्या नवऱ्याचा फोन आला होता, त्याने ताबडतोब आम्हाला दुबईला बोलावून घेतलं आहे आणि तिकीटसुद्धा मेल केलं आहे. मात्र ते ऐकून मुक्ता आणि इंद्राला धक्काच बसतो. मुक्ता म्हणत असते की सॉरी स्वातीताई, पण मला कोमलने सांगितलं होतं की तुमचे मिस्टर तिकडे PGमध्ये राहतात, मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही आणि बाळ तिकडे कसं ॲडजस्ट होणार आहात? मात्र त्यामुळे स्वाती चिडून म्हणते की माझ्या नवऱ्याने मला रस्त्यावर जरी ठेवलं ना तरी राहील मी, मला काही प्रॉब्लेम नाही. आणि मग ती तेथून निघून जाते. त्यानंतर सई शाळेमधून येते. तिला बघून मुक्ताला खूप आनंद होतो. तर सई तिला सांगते की मुक्ताई, आज मला नूडल्स खायचे आहेत, कारण माझी एक फ्रेंड शाळेमध्ये नूडल्स घेऊन आली होती, पण तिने माझ्यासोबत शेअर केलेच नाही. आणि त्यावर मुक्ता म्हणते ठीक आहे, आपण संध्याकाळी नूडल्स बनवू, पण आता आजीने जो स्वयंपाक बनवला आहे तो तू खाऊन घे. आणि त्यावर सईसुद्धा आनंदाने हो म्हणते. तर दुसरीकडे माधवीने मच्छी फ्रायचा मसाला आणि चिकन मसाला मागवलेला असतो आणि ते बघून पुरूला धक्काच बसतो. तो म्हणतो की माधवी गोखले, हे काय केलं तुम्ही? मात्र माधवी म्हणते की मला सुरणाचे काप बनवायचे आहेत, त्यामुळे मी हे सगळे मसाले मागवले आहेत. आणि मग त्यानंतर ती तिच्या एका मैत्रिणीला कॉल करून या सगळ्याची रेसिपीसुद्धा विचारते. तर दुसरीकडे मुक्ता सईसाठी नूडल्स बनवत असते, पण ती नेमकी नूडल्स आणायलाच विसरते, त्यामुळे ती दुकानामध्ये फोन करून नूडल्स मागवते. तर तो दुकानदार तिला म्हणतो की ताई, मला थोडा वेळ लागेल, जर तुम्ही मगाशी सांगितलं असतं तर मी घेऊन आलो असतो ना, कारण मी मगाशीसुद्धा तुमच्या घरी आलो होतो. त्यावर मुक्ता विचारते कुठे, तर तो दुकानदार सांगतो 101मध्ये तुमच्या आईंनी चिकन मसाला मागवला होता. आणि ते ऐकून मुक्ताला धक्काच बसतो. ती मनाशी म्हणत असते की आईचं नक्की काय सुरू आहे आणि मग ती घरी जाऊनच बघायचं ठरवते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत.
सागर पुरू आणि माधवीकडे जेवण करत असतो आणि तेच दोघेजण त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये मदत करत असतात आणि ही गोष्ट जेव्हा मुक्ता आणि इंद्राला समजते तेव्हा त्या दोघीही चिडतात. इंद्रा तर माधवीला खूप सुनावते, मात्र सागर म्हणतो की आई बास कर, आज फक्त यांच्यामुळे माझं मन आणि पोट भरलं आहे, यांनी तुमच्यासारखं मला परकं केलं नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.